राधे ग राधे सांग ना तुझे कुणी केले हाल, कसे झाले ग कसे झाले ग लाल गोरे गाल, कसे झाले ग लाल गोरे गाल. कोण गडे ग अंगाशी चटला, आंबाडा सुटला माधवा फुटला. हो हो कोण गडे ग अंगाशी चटला, आंबाडा सुटला माधवा फुटला, आंबाडा सुटला माधवा फुटला. साधून सधी तुला एखादी बिजविले खुशाल, कसे झाले ग कसे झाले ग लाल गोरे गाल, कसे झाले ग लाल गोरे गाल, कसे झाले ग लाल गोरे गाल,
कसे झाले ग लाल गोरे गाल.
राधे ग राधे सांग ना तुझे कुणी केले हाल, कसे झाले ग कसे झाले ग लाल गोरे गाल, कसे झाले ग लाल गोरे गाल. आड रानात कुठे ग आडवलं, तुला भोळीला कुणी गरडवलं. हो आड रानात कुठे ग आडवलं, तुला ग भोळीला कुणी गरडवलं, तुला भोळीला कुणी गरडवलं, तुला भोळीला कुणी गरडवलं. दही दुधाचा बोमलाचा, दही दुधाचा बोमलाचा लुटला तुझा मान, कसे झाले ग कसे झाले ग लाल गोरे गाल, कसे झाले
ग लाल गोरे गाल, कसे
राधे सांग ना तुझे कुणी केले हाल, कसे झाले ग लाल गोरे गाल, कसे झाले ग लाल
गोरे गाल.
राधा गवळण तू गवळ्याची, कोमल कळी तू बाबळ्या मनाची. हो हो राधा गवळण तू गवळ्याची, कोमल कळी तू बाबळ्या मनाची, कोमल कळी तू बाबळ्या मनाची. दे दुधाचा भोमलाचा केली जिताई कशी ग बाई उडविल्या धमाल, कसे झाले ग कसे झाले ग लाल गोरे गाल, कसे झाले ग लाल गोरे गाल. राधे ग राधे सांग ना तुझे कुणी केले हाल, कसे झाले ग लाल गोरे कसे झाले ग लाल गोरे नको ग लाजून मारू तू मुरका, उत्तम कावा ओळखला बर का.
गोरे गाल. पहिल्या गाडी.
नको ग लाजून मारू तू मुरका, उत्तम कावा ओळखला बर का, उत्तम कावा ओळखला बर का. श्रीहरीने पिचकारीने, श्रीहरीने पिचकारीने केली अशी कमाल. कसे झाले ग, कसे झाले ग लाल गोरे गाल, कसे झाले ग लाल गोरे गाल. राधे ग राधे सांगा ना तुझे कुणी केले हाल, कसे झाले ग, कसे झाले ग लाल गोरे गाल, कसे झाले ग लाल गोरे गाल.
कसे झाले ग लाल गोरे गाल.
छान छान छान.